महत्त्वाचा आपण हा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करत आहोत की जेणेकरून शेतकरी बांधवाला ॲट ए टाईम माहीत होऊन जाईल की कंपनी कधी येते, काय होते. तर त्यामुळे आपण आजचा हा लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, लवकरात शक्य आहे तितक्या लवकर तुम्ही तुमचं अर्ज आहे ते लॉग इन करा. आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न करतोय, पण थोडंसं नेटवर्क स्लो आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नेटवर्क स्लो असल्यामुळे सुद्धा अडचण येते. तर 2 मिनटं मी वायफाय आहे ते थोडंसं रिबूट करतो, जेणेकरून आपल्या जी आहे ती तर <clears throat> आपण नेटवर्क थोडंसं रिबूट केलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि नेटवर्क रिबूट केले केले आपल्याला थोडंसं कनेक्ट होतं आहे. आपण लगेच बेनिफिट सर्व्हिसमध्ये जाऊ. सर्व्हिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या वेंडर लिस्टमध्ये सध्या कंपन्या दाखवत आहे आणि कंपन्या लगेच तुम्ही चेक करून घ्या, निवडून घ्या आणि जेवढं होईल तेवढं, जेवढं शक्य आहे तितक्या लवकर तुम्ही कंपन्या निवडून घ्या. आणि आपण <clears throat> याच्यासाठीच कॉल लाईव्ह आलेलो आहोत आणि लाईव्हमध्ये आपण प्रत्येक वेळेस तेच सांगण्याचा प्रयत्न करत असतो की ॲट ए टाईम ज्यावेळेस कंपन्या येतील त्यावेळेससुद्धा तुम्हाला निवडायला हरकत नाही आणि आपण <clears throat> त्यामुळेच लाईव्ह आलेलो आहोत. आपलं नेटवर्क सध्या आणि आपण रिफ्रेश केलं आहे पेज, पण अजून तर आपलं पेज लॉग इन होत नाही. आपण पाहू शकता की आपण ट्राय करतोय, पण थोडंसं नेटवर्क स्लो असल्यामुळं थोडासा इश्यू येतो आहे. तर <clears throat> तुम्हाला नेटवर्क इश्यूमध्ये तुम्ही पाहून लॉग इन करून चेक करू शकता की नेटवर्कमध्ये तुम्हाला कुठली साईटमध्ये कुठली कंपनी दाखवत आहे का. तर आपण परत एकदा ट्राय करूया. तर 2 कंपन्या आल्या आहेत, त्या 2 कंपन्या आहेत. तुम्ही लवकर चेक करा, लवकरात जेवढं शक्य आहे तेवढं शेतकरी बांधवांना चेक करा. आपण त्या कंपन्या कुठल्या आहेत आपल्याला मी बघितल्या जस्ट मोबाईलवरती लॉग इन करून, पण ती तिथं वेळ न घालवता मी डायरेक्टली स्क्रीनवरती आलो आहे आणि स्क्रीनवरती तुम्हाला डायरेक्टली सांगण्यात यावं म्हणून हा आपण प्रयत्न करतोय. थोडंसं नेटवर्क स्लो आहे, तुमच्याकडे जर नेटवर्क असेल तर तुम्ही लॉग इन करून लगेच बघा आणि आपण लगेच लॉग इन करून चेक करतो की कुठली कंपनी आली आहे कुठली नाही. ठीक आहे, तर थोडंसं नेटवर्क स्लो आहे, आपण परत ट्राय करायचा प्रयत्न करतो की आपल्याला ओपन होईल का. मी जस्ट मोबाईलमध्ये तुम्हाला दाखवतो की कुठली कंपनी आली आहे. तर तुम्हाला शक्य असेल तितकं लवकरात लवकर निवडा. आपण ट्राय करूया की मागेल त्याला सोलारमध्ये आपल्याला कंपनी दाखवते का. तर आपलं पेज पण ओपन होत आहे.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुठली दिसते का ते पण कमेंट करून सांगा, जेणेकरून काय होईल की तुम्हाला शो होते का नाही कंपनी ती सुद्धा पाहायला मिळेल. ठीक आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता हे दोन कंपन्या दाखवत आहे. आपण मोबाईलवरती दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, इकोझोन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड आणि MS सहज सोलार लिमिटेड. ठीक आहे, आपल्याला इथं पण आपलं स्क्रीन ओपन होते, तर आपण तिथं सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता सध्या तुम्हाला आपल्याला दिसत आहेत कंपन्या. ठीक आहे, तर पाहू शकता आपल्याला इथं कोटा उपलब्ध आहे म्हणून असं दाखवत आहे. मी तुम्हाला स्क्रोल डाऊन करून दाखवतो की कुठला कोटा उपलब्ध आहे. तर ठीक आहे, तुम्ही इथं पाहू शकता तुम्हाला कोठा उपलब्ध दिसतोय. तर अजून मी झूम करतो जेणेकरून तुम्हाला पाहण्यासाठी सोपं होऊन जाईल. तर पाहू शकता तुम्ही इथे इकोझोन आणि इकोझोन सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड आणि Sahaj solar limited, MS Sahaj solar private limited असे दोन कंपन्या दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता. आणि लवकरात लवकर शक्य आहे तोपर्यंत तुम्ही कंपन्या निवडा, कारण कोठा उपलब्ध असलेल्या पुरवठादारांची यादी तुम्हाला इथं पाहू शकतात तुम्ही. आणि तुम्हाला जर